तुम्हाला माहिती आहे का, पूजेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी आणि ज्याशिवाय आपली पूजा पूर्णत्वात जाऊच शकत नाही अशी अगरबत्ती किंवा उदबत्ती ह्या शब्दाचा उदय कुठून झाला? तर अगरबत्ती हा शब्द जो आहे अगार वृक्षापासून आलेला आहे. अगार वृक्षाच्या खोडामध्ये एक सुगंधी तेल असतं, त्या सुगंधी तेलापासून बनवली आपण अगरबत्ती. हे अगार वृक्ष जो आहे आपल्या भारताच्या ईशान्येकडच्या राज्यांमध्ये म्हणजेच नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये जसं की आसाम, मेघालय, मणिपूर, नागालँड ह्या राज्यांमध्ये आहे तो तुम्हाला बघायला भेटतो. ॲक्च्युली आता ह्या अगार वृक्षाच्या वापरावर बंदी आहे किंवा अगार वृक्षाच्या कत्तलीवर बंदी आहे. तुम्हाला माहिती, UPSC ॲस्पिरंट्सला माहिती कुठल्या ॲक्टमध्ये ह्या कत्तलीवर बंदी आहे. जेव्हा हे आगार वृक्ष जो आहे पंजाब प्रांतामध्ये गेला तेव्हा आगार वृक्षाचं नाव झालं ऊद. त्या ऊदपासून बनली गेली उदबत्ती. ह्या आगार वृक्षाचा रेफरन्स जो आहे प्राचीन मराठीमध्ये पण बघायला भेटतो. जसं की ज्ञानेश्वर माऊली 9व्या अध्यायामध्ये लिहितात, कर्पूर चंदन आगारू ऐसेही या सुगंधाचा महामेरू. अशा शब्दांच्या कहाणीसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you very much.